अतिशय आनंदाची बाब झालेली आहे की बीड जिल्ह्याचे पालकमंत्री हे अजितदादा साहेब झालेले आहेत आम्ही पहिल्यापासून मागणी केली होती की राज्याचे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांनीच बीड जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारावं कारण इथे जे पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे त्यांनी पार्शियल काम केलेलं आहे इमपार्शियल काम केलेलं नाही आणि आता आम्हाला खात्री आहे अजितदादांना बीड जिल्हा संपूर्ण माहिती आहे संपूर्ण राज्य माहिती आहे आणि बीड जिल्ह्यातल्या अगदी जिल्हा परिषद पंचायत समिती आणि तळागाळातील सगळ्या लोकांची त्यांना माहिती असल्यामुळं ते अतिशय योग्य काम करू शकतील आणि बीड जिल्ह्यातल्या सहा पैकी चार आमदारांची तशी इच्छा होती आणि ही इच्छा आम्ही ज्या ठिकाणी व्यक्त करायची होती थि, त्या ठिकाणी व्यक्त केली ती म्हणून त्यांना संधी दिलेली आहे आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब माजी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आम्हाला जे पालकमंत्री दिले ते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि बीड जिल्ह्याच्या वतीने त्यांना शुभेच्छा दिल्या काल अधिवेशनाला येता आलं आणि आज तुम्ही सांगण्यासाठी आज आलाय श्रीजी मध्ये बाबांचं देखील दर्शन घेणार आहात काय नक्कीच बाबांच्या शिर्डी मध्ये आल्यानंतर या पवित पवित्र स्थळी आणि बाबांचं दर्शन घेतल्यानंतर एक आगळी वेगळी ऊर्जा मिळते आणि आमच्या सरकारला समाजकारणात राजकारणात काम करणाऱ्याला अभूतपूर्व ऊर्जा इथून मिळतो आणि त्याच ऊर्जेतून या ठिकाणी एकंदर सध्या स्थिती बीडची पाहता मी स्वतःच आदरणीय दादांना आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली होती की बीडच्या पालकमंत्रीपदी आपण दादांना या ठिकाणी जिम्मेदारी द्यावी आणि दादांनाही विनंती केली होती की आपण बीडच्या पालकमंत्री म्हणून जबाबदारी घ्यावी म्हणजे एकूणच पुणे जिल्ह्याचा तसा विकास झालाय तसा बीडचाही या ठिकाणी दादांकडे जबाबदारी असल्यामुळे उपमुख्यमंत्री असल्यामुळं अधिकचा होईल ही एक भावना आणि सध्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आपण ही जबाबदारी घेतली नाही पाहिजे ती दादांकडे स्थानिक नेते जे आहेत किंवा महाविकास आघाडीचे हे बदल असं प्रफुल पटेल देखील म्हणाले छगन घेण्याचं नाही त्या माझी काय आणखी चर्चा झाली नाही मी आजच चालू आहे सांगते समारोपाच्या या कार्यक्रमाला त्या बाबतीत सर्वांशी चर्चा करूनच मला बोलता स्थानिक नेते जे आहेत बीड जिल्ह्यातील मायुती असतील किंवा महाविकास आघाडी यांनी कुठेतरी मागणी लावून धरली होती की मुंडेंना पालकमंत्री पद एक एक घ्या त्यांची मागणी काय असावी त्याच्यापेक्षा माझी स्वतःची भावना ही पक्षाच्या प्रती आपण काय व्यक्त केली पाहिजे आणि सध्या परिस्थितीत आपण स्वतः काय निर्णय घेतला पाहिजे हे या ठिकाणी मी स्वत म्हणून विनंती केली आमच्या पक्षाला आणि पक्ष नेतृत्वाला की या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याची जबाबदारी आपण घ्या तुमच्यावर ज्या पद्धतीने तुमच्यावरती आरोप होत आहे की असं एक लक्षात घ्या विषय जे, आरोपा, जे आरोपा आरोप आहेत त्या आरोपाच्या बाबतीत ते एकतरी आरोप त्यांनी खरा करून दाखवावा विनाकारण मला त्यावर काही आत्ता बोलायचं नाही ज्यावेळेस बोलायचं आहे त्यावेळेस मी बोलायला कमी पडणार नाही आप हे आपल्याला माहिती आहे आणि आत्ताची परिस्थिती पाहता बीड जिल्ह्यामध्ये सर्व समाज सामाजिक सलोखा निर्माण व्यवस्थित होणं हे माझ्यासारख्या बीड जिल्ह्याच्या नागरिकाला मातीतल्या त्या माणसाला आवश्यक वाटणारी गोष्ट आहे आणि माझी एवढीच विनंती आहे सर्वांनाच की ठीक आहे मला बदनाम करायचं आहे करा आणखीन कुणाला बदनाम करायचंय करा पण कृपा करून माझ्या बीड जिल्ह्याला बीड जिल्ह्याच्या मातीला द्वादश पंचम स्थान असलेलं बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवं स्थान हे वैद्यनाथाचं आहे त्या वैद्यनाथ नगरीला बदनाम करू नका हीच माझी या निमित्तानं तुमचे आणि वाल्मिकीकरण यांचे आर्थिक आर्थिक संबंध असल्याचा देखील आरोप पण सगळं खोटं आहे सर्व काही खोटं आहे